नेमक्या कोणत्या मागणीसाठी आज जिल्हाधिकाऱ्यांना भेटून आपण निवेदन दिले?
आज जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेण्याचं एक कारण आहे की परभणीमध्ये इंदिरा गांधी यांच्या नावाने एक स्टेडियम चालतं. हे स्टेडियम क्रीडा विभागाच्या अंतर्गत येतं. या ठिकाणी काही विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतात. अशा विद्यार्थ्याला पोलीस भरतीची तयारी करतात म्हणून जाणीवपूर्वक या विद्यार्थ्यांना त्यांच्या भरतीपासून वंचित ठेवण्याचा प्रकार या ठिकाणी क्रीडा विभागानं हाती घेतलेला आहे. केवळ पोलीस भरतीच्या विद्यार्थ्याकडून प्रत्येकी महिना 200 रुपये फीस आकारले जाते, परंतु त्यांना पावती देण्यात येत नाही. ज्या पद्धतीची फीस घेतात त्या फीसप्रमाणे त्या ठिकाणी काही मूलभूत सुविधा देखील नाही आहेत. त्या ठिकाणी मूलभूत सुविधा शासनानं उपलब्ध करून द्याव्यात आणि या विद्यार्थ्यांना जे पोलीस भरतीसाठी जे ग्राउंड विद्यार्थ्यांना लागतो त्यांना 400चा ट्रॅक लागतो, परंतु त्या ठिकाणी विद्यार्थी पळत असताना काही खड्डे बी रस्त्यामध्ये येतात आणि काही गुंड प्रवृत्तीचे लोक त्या स्टेडियममध्ये रात्री अवैध मद्यपान करण्यासाठी त्या ठिकाणी जात असतात. म्हणून या ठिकाणच्या विद्यार्थ्याचं भविष्य धोक्यात आहे, यांचं जीव त्या ठिकाणी धोक्यात आहे. म्हणून काही विद्यार्थ्यांना काल आमच्याकडे तक्रार केली होती. आज जिल्हाधिकारी साहेबांना भेटून आम्ही काही मागण्या केलेल्या आहेत की येत्या काही दिवसामध्ये या विद्यार्थ्यांची फीस, यांना फीस मुक्त करावं. जे विद्यार्थी परभणीमध्ये येत्या पोलीस भरतीमध्ये काही विद्यार्थी आपल्या या ठिकाणाहून चांगल्या मार्काने पास होऊन हे शासनाला सेवा देण्याचं या ठिकाणी काम करणार आहेत, अशा विद्यार्थ्यांना यांनी निःशुल्कपणे त्या ठिकाणची सेवा दिली पाहिजे, ही एक मागणी आम्ही त्या ठिकाणी घेऊन गेलो होतो. त्याच पद्धतीनं जे जे विद्यार्थी त्या ग्राउंडमध्ये जातात, काही लोकांना तर तोंड पाहून त्या ठिकाणचं प्रशासन फीस घेतो, परंतु हे ग्रामीण भागातले काही लोक आहेत, काही विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्याकडून जाणीवपूर्वक त्या ठिकाणी दडपशाहीच्या माध्यमातून त्या ठिकाणी फीस आकारल्या जाते. ही फीस माफ व्हावी यासाठी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेतलेली आहे. लवकरच जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याची आम्ही भेट घेऊन ही फीस माफ व्हावी, त्याच पद्धतीच्या त्या ठिकाणी काही विद्यार्थ्यांना मूलभूत सुविधा लागतात, जसं टॉयलेट असेल, त्यांना वेटिंग रूम असेल, अशा काही त्या ठिकाणी ग्राउंड व्यवस्थापन समितीच्या काही नियमावली आहे, त्या नियमाच्या अधीन राहून काही मूलभूत सुविधा शासनाने द्याव्यात, या मागण्या घेऊन आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबाकडे आलो. लवकरच जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांची आम्ही आता भेट घेणार आहोत. या भेटीमध्ये लवकरच मॅडम आमच्या मागण्या पूर्ण करतील अशी अपेक्षा आहे. अन्यथा जिल्हा क्रीडा विभागाला आम्ही टाळे ठोकल्याशिवाय शांत राहणार नाही, असा सूचना, असं आव्हान या ठिकाणी मी करतो.
पोलीस भरती करणाऱ्या दिलेल्या आहेत का?
असा कुठलाच नियम नाही. या ठिकाणी जे महापालिका आहे, ही महापालिका आमच्याकडून रोड टॅक्स देखील घेते, त्याच पद्धतीचा ग्राउंड टॅक्स बी असतो. आम्हाला या ठिकाणी या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये जे चमन आहेत, ज्यांना आपण बगीचा म्हणतो, या बगीच्याचा देखील टॅक्स आमच्याकडून घेतला जातो. त्याच पद्धतीनं शैक्षणिक या ठिकाणी खेळाडूंकडून काही टॅक्स आमच्या महापालिकेच्या अंतर्गत आमच्याकडून घेतला जातो, परंतु त्या व्यतिरिक्त देखील या ठिकाणचं क्रीडा विभाग आमच्याकडून परत टॅक्स घेतो. माझी विनंती आहे आयुक्त साहेबांना, आपण ज्या टॅक्स घेतात त्या टॅक्स त्या ग्राउंडला देखील लागू झाला पाहिजे. म्हणून आज आम्ही साहेबाची भेट घेतली. लवकरच ते टॅक्स मुक्त करण्यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीकडून या ठिकाणी प्रयत्न करतो.